आम्ही जिओमधनं आता एअरटेलमध्ये जात आहे. जिओमधनं एअरटेलमध्ये जात आहे. का जात आहे माहिती आहे काय? हे एअरटेलमध्ये चाललो आहे आता. हे बघा, तुम्हाला भटकी हत्ती न्यायचं आहे की नाही? तुम्हाला हत्ती न्यायचं तर अशी भटकी कुत्री न्याय की. ही अशी सगळी गावभर फिरायला आल्या सगळे, काय सगळे गावभर फिरायला आल्यात आणि वनवा द्यायला आल्यात, लहान मुलासनी चावायला आल्यात. ही ही भटकी कुत्री काय. आणि गावातनं वांढरं भरपूर झाल्यात. तुम्ही वांढरं नाही की झाडावरची अशी, मग वांढरं का नेणं झालायसा? परत आता आमच्या इथं मध्ये हे आलता, बिबट्या आलता. बिबट्या पण घेऊन जावा की हो तुम्ही. बिबट्याला घेऊन जायला काय अडचण आहे तुमची सांगा. आम्ही वनरक्षकला आम्ही फोन केला तर आलो आलो म्हटले तर आले नाही. असे भटक्या कुत्र्यांनी न्या की. भटकी कुत्री दमवायला आल्यात गावातनं. काय वांढरं पण दमवायला आल्यात गावातनं. वांढरासनी न्यायला चालत नाही तुम्हाला. मग बरं हे आलता आमच्या इथं बिबट्या आलता. बिबट्याला पण घेऊन जावा हो तुम्ही. बिबट्याला पण घेऊन घेऊन जावा, चालतंय. इथं आम्हाला बिबट्यानं दमवलं सगळ्यासनी, माहिती आहे का? आठ दिवस दमवलं आम्हाला इथं. बिबट्या आला बिबट्या आला, सगळं गावभर झालं. आणि बिबट्या काय शेवटी चार कुत्री खाऊन गेला इथली. मग मग न्या हो, जर तुम्हाला न्यायचं आहे की नाही हत्ती, मग ते वांढरं न्या, परत कुत्री न्या इथली. तर ते बिबट्या आलाय, परत मध्ये गौरेडा एक आलता, त्या गौरेड्याला पण घेऊन गेला नाहीसा. गौरेड्यानंतर आम्हाला किती जणांनी दमवलं. हा नेला असता असं तर. आणि त्या हत्तीच्याच पाठ लागला. एक ना एक दिवशी तुम्हाला कोल्हापूरवाले सोडणार नाहीत. काय कोल्हापूरवाल्यांचा नाद करू नका मात्र. कोल्हापूरवाल्यांचा नाद करू नका, नाही तर कोल्हापूर तुम्हाला सोडणार नाहीत. आता जसं ते चप्पलवाल्याला कसं दमवलं का नाही, चप्पल हे चप्पलचे कशी कॉपी केली की नाही, आणि चप्पल कॉपी केली म्हणून की नाही कशी लोकांनी की नाही अखंड कोल्हापूरवाल्याने अखंड कोल्हापूरवाल्याने कसं हलवून ठेवलं की नाही, तसं तुम्हाला एक नाही एक दिवशी काय अंबानी साहेब लोक हलवून ठेवणार. अखंड कोल्हापूर आणि नांदणी, अखंड महाराष्ट्र गबसणार नाही. आता लई चिडलाय आणि लहान मुलं पण लई रडायला आल्यात. सांगतो, लहान मुलं रडायला आल्या हत्तीसाठी. हे हे अशी लहान मुलं की नाही लई रडायला आल्यात हत्तीसाठी. हत्ती यायला पाहिजे, हत्ती यायला पाहिजे, कधी हत्ती येणार असे सगळेजण म्हणायला लागल्यात. हत्तीला बघायला लई जणांची उत्सुक आहेत.
कुत्री घेऊन जावा.
असली भटकी कुत्री घेऊन जावा.
असली हां
आम्हाला हत्तीची खूप आठवण येत आहे. आमचा हत्ती केव्हा येणार आहे?
हत्ती येणार भाऊ, लवकर येणार. त्यासाठी लई जणांचे प्रयत्न चालू आहेत. काय नांदणी गावचं हो ना, लवकर या पाहिजे हो ना आपल्याला हत्ती.
लवकर येऊन दे. होय.
आपल्या गावात सुद्धा पंचकल्याण पूजेला आलता का नाही हत्ती, हो ना?
होय.
होय.
मग आपण हत्तीवर बघितलो, आपण हत्तीवर सुद्धा बसलो की नाही सगळेजण.
होय.
होय.
मग हत्ती यायला पाहिजे लवकर लय.
हत्तीची आम्हासनी खूप आठ खूप आठवण येत आहे.
होय, यायला पाहिजे.
केव्हा येते काय माहीत.
येणार येणार भावा, त्यासाठी लई जणांची लोकांचे प्रयत्न चालू आहेत हो ना.
लवकर येणार. माझी पण माझी पण अपेक्षा हत्तीवरच आहे.
हत्तीवरच आहे.
आता आम्ही जिओमधनं का नाही एअरटेलमध्ये का नाही हे केले, पोर्ट केले कार्ड आणि सगळ्या अखंड महाराष्ट्रानं जिओमधनं ए एअरटेलमध्ये पोर्ट केलं आहे, आयडियामध्ये केलं आहे, सगळीकडं पोर्ट करायला चालू आहेत कार्ड. आता वैतागल्या लोक आणि जिओवाल्यांचं काही वस्तू घ्यायची नाही असं सगळ्यांनी ठरवलेलं आहे. पहिला आमच्या इथली का नाही भटकी बिटकी सगळी घेऊन जावा, हे लय दमावं आल्यात, नेलासा तर लय बरं होईल म्हणायला आल्या सगळेजण. धन्यवाद, आभारी आहे आहोत. हत्ती यायला पाहिजे लवकरात लवकर यावी अशी प्रत्येकांची अपेक्षा आहे.